जिल्हा परिषद निवडणूक 2025. प्रश्न आहे प्रतिष्ठेचा, राजकारणातील खेळाचा, मतांच्या मेळाचा आणि म्हणूनच पाहायची आहे आपल्या जिल्ह्याची बातमी. येत्या जिल्हा परिषदेत कोणाची होणार सरशी, कोण मोडणार मांडलेला खेळ, कोणाचे आहे वर्चस्व आणि कोणाची आहे कोणासोबत गट्टी. बघूया कोणासोबत जमतोय कोणाचा मेळ. पाहत रहा एल्गार न्यूज.
दिवाळीची सुट्टी संपली आणि राजकीय धुरळा उडायला चालू झाला. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची व निवडणुकीचे बिगुल वाजण्याची शक्यता. सांगली जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिला असे आरक्षण जाहीर झाले आहे. त्यामध्ये आरग जिल्हा परिषद गटासाठीचे आरक्षणही सर्वसाधारण महिला असे जाहीर झाले आहे. त्यामुळे इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. तसेच आरग लक्ष्मीवाडी पंचायत समिती गणासाठी सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. सर्वसाधारणपणे 15 वर्षाचा आरग जिल्हा परिषद गटाचा इतिहास पाहिला तर लढत ही राष्ट्रवादी विरुद्ध काँग्रेस अशी होती. पण गेल्या पंचवार्षिक निवडणुकीपासून महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा राजकीय संघर्ष पाहायला मिळत आहे. आश्चर्याची आणि लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे गेल्या 10 वर्षात आरग जिल्हा परिषद गटातील मतदारांना खासदारकी, आमदारकी व जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व निवडणुकांना कधीही काँग्रेसच्या चिन्हावर मतदान करण्याचा अधिकार मिळाला नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने या जिल्हा परिषद गटात आपले पाय घट्ट रोवले आहेत. आरग जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुकांची भाऊगर्दी वाढल्यामुळे नेत्यांना बंडाळीला सामोरे जावे लागणार आहे. बंड थंड करण्यामध्ये ती किती यशस्वी होतात हेच पाहावे लागणार आहे. त्यामुळे लढती दुरंगी न होता तिरंगी चौरंगी होण्याची शक्यता आहे. आरग जिल्हा परिषद मतदारसंघाचे वैशिष्ट्य असे आहे की येथे मोठ्या राजकीय नेत्यांचा शब्द कार्यकर्ते मानतात, पण जनतेला गृहीत धरून चालत नाही. येथील जनता उमेदवाराचा संपर्क व त्यांची काम करण्याची पद्धत पाहून मतदान करते. म्हणूनच खरा जोश कुणाचा, द्यायचा दोष कोणाला? पाहत राहा रणसंग्राम झेडपीचा.